Audio Jungle. Audio Jungle.
मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्रमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी उभा आहे ग्रीन विलेज या ठिकाणी. ज्या पद्धतीने काल एक दुर्घटना झाली, अकरा वर्षीय बालक या ठिकाणी मृत्यू झाला, ज्याचा आर एम सी प्लॅन्टच्या मधून येणारी जी गाडी आहे त्या गाडीच्या धक्क्याने लागून तो पडला आणि त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला. त्याच्याच समर्थन करण्यासाठी या ठिकाणी त्या आर एम सी प्लॅन्टचा विरोध करण्यासाठी सर्वपक्षीय या ठिकाणच्या नेत्यांनी एक आंदोलन केलेलं आहे, ज्या आंदोलनामध्ये ग्रीन विलेजमध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त जनसंख्या उभी आहे आणि त्यांनी आपली मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या विरोधात या ठिकाणी घोषणाबाजी व मीरा भाईंदर महानगरपालिकेला पालिकेचा विरोध केलेला आहे. आर एम सी प्लांट बंद करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा पद्धतीच्या या ठिकाणी घोषणा देऊन मीरा भाईंदर महानगरपालिकेला सांगितलेलं आहे की लवकरात लवकर आर एम सी प्लांट बंद करा, नाहीतर यापेक्षाही मोठा आम्ही मोर्चा या ठिकाणी घेऊन येऊ अशा पद्धतीने. चला तर मग पाहूया या सर्व विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल सर, आज ग्रीन विलेज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन केले जाते, काय सांगाल?
या प्रभाग क्रमांक सहा मध्ये जे आर एम सी प्लांट आहेत आणि त्याच्या हेवी व्हेकल्समुळे इथे अपघात होऊन कालच एक मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्या कारणामुळे सर्व पक्षीय लोकांनी, नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, पत्रकारांनी असं निश्चित केलं की आजच्या दिवशी सकाळी अकरा वाजता इथे ठिय्या आंदोलन केलं जाईल आणि त्याच्या मार्फत या ठिकाणी चालू असलेले अवैध बिना परवानगी हे आर एम सी प्लांट ताबडतोब बंद झाले पाहिजेत अशी मागणी घेऊन या सर्वांनी आज इथे आंदोलन केलं होतं.
याच ठिकाणी वारंवार आर एम सी प्लांट बंद करा म्हणून आंदोलने झालेले आहेत, परंतु त्याचा काही एक परिणाम झाला नाही. काय काय सांगाल?
बघा, माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी असलेले, जसं माझ्यासारखा माहितीचा अधिकार कार्यकर्ता आहे, आमचे शिवसेने उबाठाचे माननीय श्री प्रशांतदादा सावंत शहर प्रमुख आहेत, इकडचे जे स्थानिक लोकसेवक आहेत, जनसेवक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी सगळ्यांनी मिळून माहितीचा अधिकार टाकून, लेखी तक्रारी टाकून अनेक वेळा या आर एम सी प्लांट बंद करण्याबाबतचा पाठपुरावा केला होता. परंतु प्रशासनाने याच्याकडे डोळे झाक करून फक्त त्यांना वाटाण्याच्या अक्षता दाखवण्याचं काम केलं, त्यांना दिशाभूल करण्याची उत्तरं दिली आणि आदेश काढून सुद्धा हे आर एम सी प्लांट बंद झाले नाही. हे दुर्दैव होतं आणि त्याच्यामुळेच आज हे हेवी व्हेकल्स या विभागामध्ये जात येत असतात आणि त्यामुळे कालची दुर्घटना होऊन मृत्युमुखी त्या बालकाचा मृत्यू झालेला आहे.
आज या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं जात आहे. एकीकडे प्रशासन व्यवस्थेमध्ये पत्र देऊनही आमदार साहेब यांच्या पत्राला त्या ठिकाणी मुबलक असं उत्तर दिलं जात नाही, काय सांगाल?
आज दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या आर एम सीच्या विरोधात माझे पत्रव्यवहार आहेत. महानगरपालिकेचे सर्वच अधिकारी, त्याच्यामध्ये परमिशन देणारे, त्याच्यानंतर कार्य कारवाई करणारे, नगररचना विभागवाले, नंतर वार्ड ऑफिसवाले, त्याच्यानंतर झाले आयुक्त साहेब झाले. आणि त्याच्यानंतर काय होतं की आम्ही परमिशन दिले पण अजून एक परमिशन तुमचे महाराष्ट्र प्रदूषण बोर्ड कडून आली, तिकडे जा. तिकडून आल्यानंतर काय होतं की आम्ही इथून नाही दिले, आमच्या केंद्रातून परमिशन आली, तिकडे जा. अशा प्रकारे ही सगळी जी फेररचना आहे आणि गोल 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 फिरवण्याचं काम हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि आता त्यांच्या या चुकीमुळे दोन बळी गेलेत. मी बोललो की महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, मर्डरर आहेत, त्यांनी खून केलाय, त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ज्यांनी ज्यांनी परमिशन दिली त्यांच्यावर कारवाई व्हावी, जुने अधिकारी असतील तरी त्यांच्यावर, आणि ज्यांनी आर एम सी प्लांटला जागा दिली, कारण रेसिडेन्शियल झोनवर फक्त ते इथं राहत नाहीत, ते फक्त भाडं घेणार आणि त्यांच्या बंगल्यात राहणार. पण इथे जनता हैराण झालेली, मला वाटतं काशीमिरातली जनता मला वाटतं टीबीने बेजार आहेत. आज तुम्हाला मी ह्या चॅनलच्या माध्यमातून हेही सांगेन की इथले मंत्री महोदय, इथले आमदार साहेब यांनी आर एम सी प्लांट बंद होण्यासाठी पत्र दिलेलं आहे, ते व्हायरल आहे, तुमच्या चॅनलनी पण दाखवलेलं आहे, तरी सुद्धा ते बंद होत नाही. पुन्हा एकदा मंत्री महोदयांना मी हात जोडून विनंती करेन की आपण या काशीमिरामध्ये बी एस पी योजनेतली जी काही लोक आहेत ती ती मन उपच्या पाठीमागे अपार्टमेंटमध्ये राहतात, बावीस तेवीसच्या माळ्यावर राहतात, त्याला लागूनच जया कॉन्क्रीटचा एक आर एम सी प्लांट आहे, अहो त्याला तर परमिशनच नाही आहे, ते बंद करा साहेब, आपले मतदार आहेत, तुमचा सिमेंट विमेंट खाऊन त्यांना टीबी होऊन मग तुम्हाला मतदान करणार का? ते बघा ते कोणाचं आहे ते, आणि ते पण त्वरित बंद करा, नाही तर त्याच्यासाठी आम्हाला परत ते तिथे हायवेला रस्त्यावर उभं राहावं लागेल. हे काशीमिरातले पाच प्लांट तर बंद झालेच पाहिजे, त्याला टाळा ठोकलंच पाहिजे, नुसतं टाळा ठोकलं नाही पाहिजे. तर मी तुम्हाला एवढं सांगेन, त्यांची वीज पण कट झाली पाहिजे, त्यांना पाणी पण बंद झालं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट त्यांचा जो प्लांटमध्ये आतमध्ये असणारी जी वाहनं आहेत त्यांची, ती सुद्धा बाहेर निघाली पाहिजेत, कारण तुम्ही पार्किंग करणारी गाड्या धावणारच ना, अपघात होणारच, त्या सुद्धा सगळं बंद झालं पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आणि अन्यथा आता हा ठिय्या आंदोलन सर्वपक्षीय झाला आणि जर बंद नाही दिली, जर आश्वासन पूर्ण नाही झाली तर फक्त सर्वपक्षीय आम्ही असणारच, पण शाळेतील सर्व मुलं आणि त्यांचे पालक घेऊन रस्त्यावर इथं बसणार आणि त्याचा उत्तर प्रशासन देणार आणि जे काय होईल त्याचा कारणीभूत प्रशासन असेल, हे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो.
ग्रीन विलेज या ठिकाणी सर्वपक्षीय ठिय्या आंदोलन करण्यात आले. या सर्व ठिय्या आंदोलनाचं सार्थक होईल का? तुम्ही सत्तेमध्ये आहे.
शंभर टक्के सार्थक होईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो की आज पाचीचे प्लांट पाचही प्लांट महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडून सील करण्यात येणार आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतोय की आता माझ्या मनपाचे अतिक्रमणचे मेन प्रमुख आहेत उपायुक्त कल्पिता पिंपळे मॅडमशी बोलणं झालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की जे उर्वरित दोन प्लांट आहेत तेही बंद करून टाकू. म्हणजे ह्या सगळ्यांच्या आंदोलन आणि आदरणीय मंत्री महोदय साहेबांच्या आदेशानुसार हे सगळेचे सगळे पाच प्लांट बंद होणार आहेत.
क्या कहेंगे नीतीश भाई, आज जिस जिस तरह से इस जगह पे जो है ठिय्या आंदोलन किया जा रहा है, एक बच्चा गुजर गया, कैसा देखते हैं विषय को?
देखिए, इस विषय को मैं ये देख रहा हूँ कि किसके आशीर्वाद से ये प्लांट नहीं बंद हो रहा है। जब सर्व समाज, सब धर्म और सब पार्टी के लोग एकत्रित आकर भी मांग कर रहे हैं कि प्लांट बंद होना चाहिए, तो किसके आशीर्वाद से नहीं बंद होना चाहिए, नहीं हो रहा है, ये मैं जानना चाहता हूँ। और कितनी मौत चाहती है महानगर पालिका, कितनों मासूमों की जान लेना चाहती है, मैं यही जानना चाहता हूँ। और सर, मैं देख रहा हूँ कि सभी लोगों ने अपने अपने पेपर दिखाया कि हमने पेपर दिया है, बंद होनी चाहिए। बीजेपी वाले ने दिया है, शिवसेना भी दिया है, मनसे भी दिया है, और यहाँ पे भी सभी पार्टी और सभी धर्म और सभी समाज के लोग एकत्रित थे, उसके बाद भी ये प्लांट बंद नहीं हो रहा हो रहा है, तो किसके आशीर्वाद से ये प्लांट चल रहा है और कब बंद होगा, कितने मासूम की जान लेने के बाद ये प्लांट प्लांट बंद होगा, ये मैं मानपा अधिकारी और जो भी यहाँ के पदाधिकारी उनसे जानना चाहता हूँ।
प्रशासन से क्या अपील करेंगे?
ये प्रशासन से अपील करना यही चाहते हैं कि कई वर्षों से इस प्लांट को बंद करने की मांग हो रही है। अगर वो समाज की बात को सुनते हैं, आपके माध्यम से उनके तक अगर ये बात पहुंच रही है, तो सब प्लांट बंद होना चाहिए और जो भी मासूम की जान गई है उसका उसका हक मिलना चाहिए, उसको न्याय मिलना चाहिए।
काय सांगाल, आज ग्रीन विलेज या ठिकाणी हे आंदोलन केलं जात आहे सर्व पक्षीय. एकीकडे आर एम सी प्लांटच्या गाड्या बंद करा असं बोललं जात आहे आणि अनेक वर्षापासून गाड्या बंद होत नाही, आर एम सी प्लांट बंद होत नाही आणि एक प्रकार मुलाचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. कसं पाहताय सर्व विषय?
माझ्या मते आता तरी महानगरपालिकेचे डोळे उघडले पाहिजे की एका लहान मुलाचा जीव गेलाय. हा भ्रष्ट ही भ्रष्ट महानगरपालिका आहे. या आयुक्ताचे मला वाटतं डोळे बंद आहेत. एवढे वर्षापासून हे अनधिकृत जे आर एम सी प्लांट इकडे चालू आहेत त्यांच्यावर कारवाई का होत नाही? इकडे जर एखादं तुम्ही चाळ बांधा, एखादा वीट जरी उभा केला तरी लगेच त्यांची जेसीबी पोचते. मग हे काय कायदा सुव्यवस्था फक्त काय लहान गरीब लोकांसाठी आहे का? हे अमीर लोकांसाठी नाही आहे काय? आणि माझं इथे आमदार आमदार साहेबांना पण तीच विनंती आहे की साहेब, तुमच्या तुमच्या तुम्ही आता मंत्री पदावर आहात, एका रात्री तुम्ही सगळं काही बदलू शकता, तर आर एम सी प्लांट का तुम्ही बंद करू शकत नाही? हा सुद्धा एक सवाल त्यांचा मला आमदार आमदार साहेबांना विचारायचा आहे. ही भ्रष्ट महानगरपालिका, यांचे आयुक्त भ्रष्ट, यांचे अधिकारी भ्रष्ट, यांचे डोळे बंद, आंधळी नगरपालिका आहे. त्यामुळे आज सर्व पक्षीय सर्व पक्ष न, न म्हणता सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. मग कोणीही असून दे, मग ते सत्ताधारीतले असून दे किंवा विरोधातले असून दे, हे आम्ही जनता म्हणून आम्हाला जो त्रास इकडे झालेला आहे, आमच्यापैकी एखादा लहान मुलगा त्यांच्या मृत्यू काल मृत्यू गेलेला आहे, मृत्यूला सामोरं गेलेला आहे, त्याच्या त्याच्या पाठीशी आम्ही सर्वसामान्य जनता कायम उभी राहू. आणि आर एम सी प्लांटचा आम्हाला खूप त्रास येतो. तुम्ही धूळ धूळ बघताय, रोजची धूळ किती असते नुसती, त्या त्यामुळे सुद्धा आपल्या लंग्सला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हे ठिय्या आंदोलन सर्व पक्षीय मिळून आणि सर्वसामान्य जनता मिळून आज आम्ही इकडे केलेलं आहे.
परिवहन मंत्री तुमचे महाराष्ट्र राज्याचे व तसेच मीरा भाईंदर ओवळा माजिवडा विधानसभेचे आमदार या विषयाला न्याय देतील का?
शंभर टक्के. आणि ते हे अपघात व्हायच्या आधी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी तीन दिवस आधी, चार दिवस आयुक्तांना पण बोललं होतं आणि पत्रव्यवहार पण केलेला आहे बंद करायला. पण मला वाटतं कुठेतरी हे अधिकारी पैशाच्या भाजावर पैसे अय्याशी केलेत असतील, पैशाच्या पुढे कोणाचं ऐकत नाही असं वाटतं. म्हणून सगळे पक्षाचे लोक, जेवढेही इतर पक्षाचे लोक होते, सगळे एकत्र राहून इथे पक्ष साईडला ठेवून आम्ही उपोषणाला आंदोलनाला बसलो होतो. आणि एक घंटेचा तास टाइम दिलेला आहे चव्हाण साहेबांनी, नाही दिलं तर पुन्हा आम्ही ती डेड बॉडी जायचं नंतर आम्ही इथेच बसणार आहे. त्याच्या पुढे कारवाई कशी करत नाही आम्ही बघतो.
आज या ठिकाणी ग्रीन विलेज या ठिकाणी सर्व पक्षीय ठिय्या आंदोलन करण्यात आलं आर एम सी प्लॅनच्या विरोधात, काय सांगा?
आपल्या परिसरातील जनतेच्या लहान मुलाचे होत असलेले बळी याला न्याय हक्कासाठी मी माझ्या परिसरामधील सगळे सेना, भाजप, मनसे, सगळे नगरसेवक, पदाधिकारी, आमचे मंडळाचे आनंद ताटे, सचिन साळुंके, प्रशांत, आपला राममोहन शर्मा व त्यांचे की शिवसेनेचे बाबासाहेब बंडे, सगळे पदाधिकारी म्हणजे सर्व उबाठा, सगळे काँग्रेसचे बी आहेत, आमचे जितूभाई, सगळ्याच पक्षाच्या आरपीआयचे बालामा बाजी होत्या, सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी पहिल्यापासून धन्यवाद देईन. देर आहे दुरुस्त आहे, कारण आपल्या परिसरामध्ये नेते लोक लढवतात, आम्ही आपसामध्ये भांडतो आणि आम्हाला जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळत नाही. हा जातो माझ्या नेत्याकडे, मी जातो माझ्या नेत्याकडे, नेते या कारणाने ऐकतात त्या कारणाने सोडतात. सरकार आमचीच आहे, सरकार आमची जरी असली मंत्री महोदय आमचे आहेत, कारण तीन वेळा आमदार होते, आता आमचे खासदारही आहेत तीन वेळा. आम्ही आमच्या ज्या तक्रारी आहेत शिवसेनेच्या माध्यमातून, शिंदे सेनेच्या माध्यमातून राममोहन शर्मा अनेक तक्रारी केल्यात. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगरसेवकांनी सचिन म्हात्रे असतील, आमच्या महापौर असतील, आमच्या मंडळाचे अनिल ताटे असतील, सगळ्यांनी तक्रारी केल्यात. मीच माही तक्रारी केली आहेत. मनसेच्या वतीने आमचे सचिन साळुंके असतील, संदीप राणे असतील, या लोकांनी तक्रार केली. प्रशांत साळ आपलं सावंतच्या वतीने त्या लोकांनी तक्रार केली. अनेक लोकांनी तक्रारी करून सुद्धा महापालिकेचे अधिकारी त्याला लेखी उत्तर देतात, प्लांट बंद झाला, पुढल्या महिन्यात होणार आहे, या तारखेला होईल, त्या तारखेला होईल, ते तारखा देतात, काय बंद काय होत नाही आणि हा सिलसिला चालू आहे. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना महापालिका प्रशासनाने वेगळे वेगळे पत्र देऊन फसवणूक केली, म्हणून आज सगळ्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आणि मंत्री महोदयांनी पत्र दिलं. तीन वेळा वर्षापूर्वी मंत्री महोदयांनी पण एक तक्रार केली होती, आयुक्ताच्या कॅबिनमध्ये मिटिंग झाली, परत चालू झालं, काय झालं त्यांनाच माहिती. म्हणजे आता हे सगळ्यांनी नेत्यांनी उत्तर द्यावं आणि प्रशासनाने उत्तर द्यावं, कारण आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो सगळ्या पक्षाला, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मानणारा मतदार वर्ग आहे, त्या त्या कार्यकर्त्यांना लोक प्रश्न विचारतात, तुम्ही अनेक वेळा बोंबलता, अनेक वेळा पत्रवता, आंदोलन करता, होत काय नाही. म्हणून आम्ही सगळे मिळून एकत्रित पहिले यामध्ये कुणाची लबाडी नाही, कुणी कार्यकर्ते खोटे नाही, कारण आणि ते जनतेमध्येच आहेत आणि जनतेचंच काम करतात, म्हणून त्यांनी आंदोलन केलं आज. आणि यासाठी याला न्याय मिळावा म्हणून यासाठी दुसरं आमचे दोन प्रश्न होते, की तो प्लांट बंद करणे, जे प्लांटची परवानगी रद्द झाली आहे ते कायमचे बंद करणे, आणि जे जे दोघांचे प्रोसेस चालू आहे त्यांना सील मारणे, या दोन प्रोसेससाठी आम्ही मागणी होती. आता आणि मयत जे काल जे झालेलं आहे, लहान बालकाचा जे जीव गेलेला आहे, जो ज्याचा हत्या झालेली आहे या गाडीच्या मधून, त्याची बॉडी आता येणार आहे. पोलिसांनी आम्हाला विनंती केली, आम्ही जोपर्यंत ते प्लांट तोडा म्हणून सांगत होते, आमचा अजय साळवे तर तो प्लांट तोडा म्हणून सांगत होता, तरी पण पोलिसांच्या विनंतीला मान धरून पोलिसांनी आता जे बॉडीमध्ये त्यांना असं वाटतं की लोकांना असं वाटतं की मैतावरती आम्ही राजकारण करतोय, आम्ही काही एवढे नालायक कार्यकर्ते नाही आहेत. त्याचे त्याला श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी म्हणून त्या बॉडीसाठी म्हणून आम्ही पोलिसांच्या विनंतीवरून महापालिकेने जे चुकीचे जे वागले त्याचा आमचा विरोध आहे. आणि जर नाही ऐकलं तर भविष्यामध्ये राहील.
एवढा मोठा या ठिकाणी ठिय्या आंदोलन केल्यानंतरही जर समजा जो प्रश्न आहे तसाच राहिला तर पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
वरचा घाम खाली म्हणून त्यांच्या बापाला पण सोडणार नाही. काश्मीराचा नाद कुणी करायचा नाही आणि ज्यांनी ज्यांनी काश्मीराचा नाद केला त्याचा नाद पूर्ण काश्मीराने केलेला आहे. हे तर सर्व शिवसेना, भाजप, काँग्रेस, मनसे सगळ्यांचे झेंडे घरी ठेवून आता तर फक्त हे पदाधिकारी होते, कार्यकर्ते नव्हते. आम्ही सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते जरी जमा केले तर वरची कॅबिन, खालची कॅबिन, कुठल्या कॅबिन बाहेर निघायचं ते सुधारणा नाही. आणि आमच्यावरती आम्ही खानदानी आंदोलनाचे केसेस घेणारे लोक आहेत. मला मरेले मुर्गी से मरेले मुर्गी से आगे से क्या डर.
म्हणजे आरएमसी प्लांट बंद करणार आहे?
आम्ही अनेक आंदोलनाच्या केसेस घेतल्या तर आम्हाला काही फरक पडत नाही, पण यांचा माज उतरल्याशिवाय, आमच्या भाषेमध्ये माज उतरल्याशिवाय शांतपणे बसणार नाही. इज्जतीने आम्ही सांगतोय, विनंती करतोय, पत्रव्यवहार करतोय आणि शेण खाऊन जर हे प्लांट चालू ठेवत असतील तर आम्ही त्याचाही तुम्हाला काही हिसाब केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही जास्त बोलू नका थोडं.
दोन
आणि हे माझ्या अध्यक्षाला.
सचिन दादा, काय अधिकारी वर्ग जो आहे या विषयाला आरएमसी प्लांटला खतपाणी घालतो का?
नाही, अनिलसाठी मी घेऊन येतो. तुला संत्रा आणतो.
एकशे एक टक्का खतपाणी घालतोय, पण आता मला असं वाटतं त्यांचं खतपाणी आता बंद केलेलं आहे. आम्ही सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य नागरिक हे सर्व रस्त्यावरती बसून त्यांचं जे खतपाणी होतं, त्यांचं जे काय होतं दर महिन्याचं, ते आम्ही सर्व बंद केलेलं आहे. आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की बाबा आम्ही आता जस्ट प्रशांत दादा यांचं बोलणं झालंय नरेंद्र चव्हाण यांच्याशी, जे इथे आश्वासन देऊन गेले त्यांच्याशी आता जस्ट बोलणं झालं तेव्हा मी प्लांटचे आदेश रेडी केलेले आहेत आणि मी घेऊन येतोय. आणि जे काल दुर्घटना झाली काश्मीरामध्ये, ज्याच्याबरोबर मी आणि सचिन दादा, सचिन म्हात्रे दादा, आम्ही रात्री अडीच वाजेपर्यंत काशीगाव पोलीस चौकीला होतो रात्रीपर्यंत. त्या मुलाची डेड बॉडी आता घेऊन येतात, त्यासाठी आम्ही थांबलेलो आहे, कारण त्यांच्यासाठी आम्ही सर्वपरी जी काय मदत लागेल ती आम्ही केली होती, त्यासाठी आम्ही ते थांबलेलो आहे. त्यांच्याबरोबरच जे काय सीलचे आदेश घेऊन येतात ते एकदा सील केलं तर बाबा एका सामान्य नागरिकांना पण वाटेल की बाबा एकदा कायमचे सील झाले. जे आमच्यासाठी आम्ही रस्त्यावरती बसलेलो होतो, कोणत्याही पक्षाचे नव्हते, कोणत्याही संघटनेचे नव्हते, सर्व पक्षीय आणि सामान्य नागरिक यांनी मिळून जे आश्वासन आंदोलन घेतलं होतं ते कुठेतरी आता यशस्वी होतंय. फक्त मी होतंय असं यासाठी बोलतो की एकदा सील लागला तर ते आमचं आश्वासन यशस्वी झालं. आणि सर्वप्रथम मी काशीगाव पोलीस स्टेशन आणि काश्मीर पोलीस स्टेशन यांचा मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला खूप कॉपरेट केलं. आणि सर्व पक्षीय नेते यांचा सुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो की यासाठी त्यांनी सर्वांनी कॉपरेट केलं. जमिनीवर बसले, पाऊस पडला तरी पण जमिनीवर बसून होते, कोणी उठून गेलं नाही. त्यासाठी मी सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. सर्वांचं यश आहे की आपला काश्मीराचा जो विषय होता आरएमसी प्लांटचा तो आता कायमस्वरूपी बंद झालेला आहे.
ग्रीन विलेज या ठिकाणी ठिय्या आंदोलन झाले सर्वपक्षीय, जे आर एम सी प्लांट बंद करायचे आहेत अशा पद्धतीने या ठिकाणी बोललं गेलं. हे सर्व शक्य होईल का?
नक्कीच शक्य होईल. आज गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही अ, अनेक पक्ष, जसे सर्व पक्षीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, याचा पाठपुरावा करत आहोत. आता तीन प्लांट, पाच प्लांट होते, याच्यापैकी तीन प्लांट तर ऑलरेडी सील बंदच आहेत, दोन प्लांट चालू आहेत. आता थोड्या वेळापहिला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आता एक तासाच्या आतमध्ये अ, पत्रव्यवहार करून आम्ही तो सील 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 लावणार आहोत.
याच नाक्यावरती तुम्ही याच विषयासाठी आंदोलन केलं होतं, एवढ्या नंतर एवढ्या दिवसानंतर त्याला न्याय मिळतो, काय सांगाल?
बघा, अजून तर न्याय नाही मिळत, कारण मला ह्या अधिकाऱ्यावर विश्वास नाही, म्हणून तर आम्ही इथे सगळे अजून उभे आहेत. ते आता पोलिसांनी आम्हाला विनंती केली की बॉडी येते म्हणून, आम्ही इथून पण उठणार नव्हतो, कारण की मला हे दिलेलं एवढे पेपरवर्क माझ्याकडे एवढं आहे ना, एवढी फाईल झाली तयार, आणि ह्याने सील करून केले. आणि तुम्हाला मी हे सांगतो, अनिल ताटे एक छोटा प- एक अध्यक्ष आहे पार्टीचा समजा, पण हे मंत्री साहेबाचे आदेश पण हे मानत नाहीत. जे तीन आमची आज एकच मागणी होती की जे तीन आर एम सी प्लांट पाच मधले त्याला ऑलरेडी त्यांनी अं, सरकारने सांगितले, प्रशासनाने सांगितले त्याला सील करावं, तरी पण ते सील होत नाही. म्हणजे विचार करा, त्याचे रात्रीच्या गाड्या चालू होतात, दिवसाच्या गाड्या चालू राहतात आतून लपून लपून. तर आमची हीच मागणी आहे की ते पहिले तुम्ही सील करावे, आतले सर्व सामान काढावं, आतमध्ये ज्या गाड्या पार्किंगमध्ये असतात ते करा. आणि सर्वात महत्त्वाचं, ती जी जागा दिली आहे ज्या माणसाने भाड्या तत्वावर की कशावर कुठल्या पण पद्धती, त्या जागा मालकाला बोलून त्याला काय समज द्यावा की जर तुम्ही हे तुम्हाला आदेश देऊन जर तुमचा प्लॅन जर काढत नसेल तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी माझी वैयक्तिक मागणी आहे.